नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे स्पेशल असे एकदम पौष्टिक लाडू. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी आहेत ना, आता मी बिलकुल पण म्हणणार नाही असं की आपण झटपट लाडू कसे बनवायचे हे बघूया, कारण की ना हे लाडू झटपट होतच नाही. याच्या मागे आहेत ना खूप सारी म्हणजे इतकी मेहनत असते ना या लाडूमध्ये. म्हणजे आहेत ना ज्या खारका असतात त्या फोडायच्या, परत त्या सर्व बाहेरून दळून आणायच्या आणि परत हे सर्व सगळं मिश्रण आहेत ना एकत्र करायचं, ते सगळं फ्राय करायचं सर्व काही असं, आणि असं भरपूर त्याला वेळ लागतो आणि त्याला आहेत ना कमीत कमी 2 दिवस तरी लागतात बनवायला. म्हणून आहेत ना जे पण कोणी लाडू बनवायला घेणार असेल ना तर कमीत कमी याचा 2 दिवस तरी वेळ काढायचा आहे आणि निवांत शांत असं व्यवस्थित हे लाडू बनवायचे, तरच ते छान आणि असे मस्त पौष्टिक होतात. असेच लाडू तुम्हाला पण पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हे बघा इतके छान असे लाडू इथं बनवून तयार झालेले आहेत ना, म्हणजे बघा एका हाताने जरी फोडलेत ना तर अगदी सहज तुटतात, म्हणजे असे निब्बर वगैरे अजिबात पण नाही झालेले. अचूक माप सगळं सगळं प्रमाण आहेत ना एकदम छान असं व्यवस्थित टाकलेलं आहेत मी, त्याच्यामुळे लाडू आहेत ना एकदम मस्त असे खूप चविष्ट बनतात. तर आता हे बघा मी इथे आहेत ना खारीक घेतल्या आहेत, तर खारीक आहेत ना काळ्या बघून घ्यायच्या आहे, पिवळ्या पण येतात छान असतात त्या पण, पण लाडू बनवायला आहे ना काळ्याच खारीक एक नंबर असतात. तर मी त्या छान अशा व्यवस्थित मला भेटलेल्या होत्या आणि खोबरं पण खूप छान भेटलेलं होतं. हे बघा तर मस्त असं पांढरं शुभ्र खोबरं होतं. आणि इथं खारीक आहेत ना जास्त अशा वाळलेल्या पण नाही घ्यायच्या आहे आणि जास्त ओल्या पण नाही घ्यायच्या आहेत. तर वाळलेल्या का नाही घ्यायच्या आहेत की ते एकदम रखरखीत असतात, त्याच्यामध्ये आहेत ना अजिबात चव लागत नाही म्हणून. तर ह्या आहेत ना बघा एकच नंबर मला जशा पाहिजे होत्यात ना तसेच मला खारीक इथं भेटलेले आहेत. तर हे बघा मी आता एक फोडून दाखवले तुम्हाला, खूपच छान खारीक आहे. आणि बाकीचे सर्व खारीक आहेत ना बा, असं मी खलबत्ता घेतला होता तो पालथा घातला आणि वरून मुसळीने असं त्याला वरून एक जरी रट्टा मारला ना तर ते खारीक सहज फुटत होते आता, म्हणजे इतक्या छान. मी तर खूप खुश होते, मला खोबरं पण खूप छान भेटलं होतं आणि खारीक पण. तर हे बघा सगळ्या अशा मी आहेत ना आधी फोडून घेत होते आणि मग नंतर त्याच्या बिया काढून घेत होती. तर बिया आहेत ना पूर्ण अशा व्यवस्थित एक एक बी काढून घ्यायची आहे, कारण एखादी जरी बी राहिली ना की आपल्या दाताची वाटच लागली समजायचं. आणि इथं काय केलं, खोबरं पण मी इथं कापून घेत होती आणि छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे खोबऱ्याचे. आणि आहेत ना खोबरं आपल्याला आहेत ना बारीक का करून घ्यायचं आहेत की गिरणीमध्ये ते सहज बारीक झालं पाहिजे. तर कोणी कोणी काय करतं मिक्सरमध्ये वगैरे करायला घेतं आणि ते मिक्सर आहेत ना खराब होतं, भरपूर वेळ जातो, लाईट पण वाया जाते. त्यापेक्षा आहेत ना एवढं कुटाणे करण्यापेक्षा आहेत ना मस्त आपल्या चक्कीमधनं बाहेरून गिरणीमधून दळून आणायचं आणि झटपट होतं. आता मी आहेत ना नेहमी काय करते माहिती का, आमच्या इथली गिरणी मला म्हणजे इतके छान आहेत ना, खूप मस्त मला हवं तसं दळून देतात, एकदम छान दळून भेटतं आमच्या इथं. तर माझे कसं ऑर्डर्स घेत असते मी नेहमी आणि नेहमी लागत असतं मला, मी अगदी 12ही महिने हे लाडू वगैरे बनवत असते. तर प्रत्येक वेळेस ते आहेत ना खूपच छान दळून देतात मला, एकच नंबर. त्याच्यामुळे मला आवडतं दळलेलं तिथलं. घरी एवढे कुटाणे करत बसण्यापेक्षा आहेत ना तुम्ही बाहेरूनच दळून आणा, वेळ पण वाचतो आणि छान हवं तसं आपल्याला दळून भेटतं. तर हे बघा इथे आहेत ना सर्व खारीक मी अशा फोडून घेतल्या होत्या. एक पण बी त्याच्यामध्ये ठेवायची नाही, सगळं अशा डबल डबल टिबल टिबल बघून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यात बी राहणार नाही. आणि खोबरं पण आहेत ना असं बारीक कापून घेतलं होतं. हे बघा, तुम्ही हवं तर चाकूने कापा, विळीने कापा, जसं जमल तसं असं मस्त छान बारीक कापून घ्यायचंय. आणि बघा इतक्या साऱ्या बिया निघाल्या होत्या याच्यामधनं, बघू शकता तुम्ही, भरपूर बिया निघतात. आता मी हे आहेत ना 2 किलो खारी घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये 1 किलो खोबरं घेतलं होतं. तर हे बघा छान, आता जे कोणाकोणाला खोबरं जास्त आवडत नाही तर तुम्ही कमी पण केलं तरी चालतं, पण आहेत ना खोबरं जरा राहू द्या, कारण की इथनं गिरणीमध्ये दळायला जरा सोपं जातं. तर हे बघा सर्व दळून आणलं होतं बाहेरूनच आणि दळून आणल्यानंतर येत नाही बघा इथे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा मिक्स तर ऑलरेडी आहेच, पण त्याचे ते गठुळ्या वगैरे असतात त्या बघ किती छान दळून दिले, जसं हवं होतं मला ना तसंच दळून भेटलं होतं. मखाने घेतले होते मी इथं आणि छान मखाने भेटलेले होते हे बघा. तर येत ना हे सर्व माप मी तुम्हाला आधीच सांगते, सर्व मी इथनं हे सगळे ड्रायफ्रूट 400-400 ग्राम घेतलेले आहेत. तर हे बघा हे आपलं अक्रोड पण छान होतं अक्रोडसुद्धा. आणि इथं येत ना पिस्ता पण मी काय केलं होतं, किसणी असतेत ना आपली चिप्सची, त्याच्या साह्याने ना अख्खा पिस्ता होता त्याने असे चिप्स बारीक बारीक करून घेतले होते. आणि हे सनफ्लावर सीड आहे, सूर्यफुलाच्या बिया म्हणतात त्याला, तर ह्या पण छान होत्या, त्या पण मस्त घेतलेल्या होत्या मी. आणि इथं आपले बदाम आहेत ना ते पण मी काय केले होते, त्या पिस्त्यासारखेच असे त्याचे चिप्स करून घेतले होते बारीक बारीक, म्हणजे लाडूमध्ये दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान. आणि तसेच काजूचे पण तुकडे मी करून घेतले होते. आणि इथे आहेत ना ह्या आळशी आहेत ना त्या पण अशा छान मस्त निसून वगैरे घेतलेल्या होत्या, छान अशा त्या स्वच्छ करून घ्यायच्या, त्याच्यात माती वगैरे असतं थोडं चिकन वगैरे असे तर. आणि इथे आहेत ना डिंक पण मस्त खूप छान कलर होता, छान डिंक पण भेटला होता. आणि आपले हे वेलदोडे आहेत ना ते वेलदोडे पण मी घेतले होते आणि जायफळ घेतलं होतं. आणि याच्यामध्ये सुंठ पण घेतलेली, पण ती नंतर दाखवते मी. आणि इथं गावठी तूप घेतलेलं होतं, हे बघा किती छान कलर आहे त्याचा. आणि ते आहेत ना गावठी तीळ पण येतात, ते तीळ पण मी घेतलेले होते. एक कढई ठेवली गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आहेत ना 2-2 चम्मच सर्व भाजण्यासाठी मी घालून घेत होती. तर तूप येत ना इथं गरम होऊन द्यायचं, जास्त पण गरम नाही होऊन द्यायचं असं की त्याच्यातून धूर धूर निघाल असं. तर मस्त असं गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ते हे मखाने मस्त क्रिस्पी भाजून घ्यायचे. मखाने छान भाजले ना का की हाताने आपले जसे क्रश होतात, तर असे व्यवस्थित मी भाजून घेतले होते. नंतर येत ना हे आपलं जे अक्रोड वगैरे आहेत ना ते अक्रोड पण मस्त भाजून घेत होते मी. आता प्रत्येक वस्तू भाजायला आहेत ना मी 2-2 2-2 चमच असं तूप वापरत होते याच्यामध्ये. तर छान असं पिस्ता पण व्यवस्थित असं भाजून झाला होता आपला आणि तो पण काढून घेतला होता मी, म्हणजे काढून ठेवत होते तो. आणि परत तसंच तूप घालून घेतलं आणि ना हे जे आपले बदाम आहेत ना ते बदाम पण असे छान क्रिस्पी करून घ्यायचे. आता बदामला काय माहिती आहे का, आपण जे जे असे कापून आपण असं किसून घेतलेले आहेत ना ते, तर ते खूप पातळ पातळ असतात, तर त्याचं छान असं लक्ष ठेवायचं त्याच्यावरती आणि सतत हलवत राहायचं, सोडायचं नाही आहे ते, म्हणजे ते करपती नाही. आणि इथं परत दुसरं मी भाजायला घेतलं होतं, तर तूप असं तापून घेतलं मी आणि कढईत ना थोडीशी इथं काळी होऊन जाते, कारण एवढं सगळं भाजायचं असेल ना तर थोडंफार होत असते. परत पिस्ताचं पण तसंच करायचं, कारण पिस्त्याचे पण आपण कापच करून घेतलेले तर ते पण आहेत ना असे करपले नाही गेले पाहिजे, म्हणून आहेत ना उलटणीत ना आपल्या हातामधनं अजिबात सोडायची नाही. म्हणजे हे जे आपण पातळ पातळ काप करून घेतलेले असतात ना ते जळत नाही आणि छान क्रिस्पी होतात आणि खूप छान आहे बघा, कलर पण इतका छान आला होता त्यांचा आणि भाजले नंतर एकदम क्रिस्पी झालेले होते. तर आपण ना हे काजू पण आहेत ना व्यवस्थित असे भाजून घ्यायचे होते. तर काजूला पण अजिबात वेळ लागत नाही. तर झाले जशी गुलाबी गुलाबी त्याला कलर आलेला होता, तर ते पण भाजून घेतले आणि काढून घेतले. सर्व थंड करायला काढून घ्यायचे ते. आणि हे आपले सनफ्लावर सीड आहेत ना ते पण घेतले. तर हे आहेत ना एकदम क्रिस्पी आणि कमी गॅसवर भाजायचे. याची चव आहेत ना लाडूमध्ये एकच नंबर, एकदम भन्नाट लागते, खूपच मस्त लागतात लाडू. म्हणजे दाताखाली आहेत ना त्याची चव काहीतरी अशी क्रिस्पी, काहीतरी वेगळंच असं खूप मस्त लागतात ते खायला. आणि परत त्याच्यामध्ये तूप वगैरे घालून घेतलं आणि तूप घातलं ना की ह्या आळशी वगैरे असतात ना त्या पण व्यवस्थित असं छान फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला. आता आळशीला आहेत ना थोडंसं जास्तच तूप घालायचं आहे बरं का, कारण की आहेत ना आळशी जर व्यवस्थित असं भाजून घेतल्यात ना, व्यवस्थित छान फ्राय करून घेतल्यात ना, त्यांची पण चव आहेत ना ह्या लाडूमध्ये एकच नंबर लागते. आणि इतके पौष्टिक लाडू बनवून तयार होतात ना. आता हे सर्व मटेरियल मी इतकं भरभरून वापरलेलं आहेत ना की हे लाडू जर तुम्ही खाल्लेत ना, अशक्तपणा काही शरीरामधले जे पण तुम्हाला प्रॉब्लेम असतील ना ते सर्वच याच्यामध्ये आहेत ना दूर होतात. सर्वच आपल्या शरीराला फायदेमंद असलेल्याच वस्तू मी इथं वापरलेल्या आहे. आता इथं आहेत ना तीळ पण घेतले होते मी भाजायला. तिळामध्ये सुद्धा मी तूप घालून घेतलेलं होतं, कारण की आपल्याला सगळंच क्रिस्पी भाजायचं होतं. आणि तिळाच्या याच्यामध्ये आहेत ना तीळ दळायचे नाही आपल्याला, अख्खेच घालायचे. त्याची टेस्ट तर इतकी भारी लागते ना लाडूमध्ये, वाव एकच नंबर, खूप छान लागतात तीळ. तर म्हणून तीळ काय करायचे, व्यवस्थित असे मस्त भाजून घ्यायचे आणि तीळ उडायला लागतात म्हणून पटपट भाजायचे आणि ते काढून घ्यायचे. आता इथं आहेत ना जवळजवळ 1 किलो तूप इथं मी घालून घेतलं होतं कढईमध्ये, मोठ्या कढईमध्ये. आणि याच्यामध्ये आहेत ना आपल्याला जो आपला डिंक आहेत ना तो डिंक पण तळायचा होता आणि बाकीचे आहेत ना गूळ पण त्याच्यामध्ये आपल्याला असा तो म्हणजे मेल्ट करून घ्यायचा होता. तर मी मोठ्या कढईमध्ये तूप घालून घेतलं होतं आणि बाकी ना त्याच्यामध्ये गूळ घालायचा होता. आणि इकडे छोटी कढई पण घेतली होती, त्याच्यामध्ये ना तूप घालून हे आधी याच्यामध्ये जे आपला डिंक होतात ना तो तळून घेत होते. आणि डिंक तळताना ना वाव इतका छान फुलत होतात ना, डिंक पण खूप छान भेटला होता आपल्याला. आणि तो फुलत आणि त्याचा कलर ना त्या डिंकाचा मस्त असा गुलाबी, पिवळा, व्हाईट असे वेगवेगळे, म्हणजे कसा डिंक इतका छान भेटला होता ना, त्याचं रंगीबिरंगीसारखं कसं दिसतं आपल्याला असं दिसत होतं. आणि मस्त जसा डिंक छान तळून होत होता. हे बघा मस्त फुलतो तो डिंक आणि मध्ये कच्चा वगैरे पण राहत नाही. जर थोडासा म्हणजे ना असं जास्त कडक वगैरे तूप करायचं नाही आपल्याला, मीडियम साईजचं तूप जर केलं ना तर इतकं छान म्हणजे ते आतमध्ये ना अजिबात कडक वगैरे राहत नाही तो गूळ आपला जो डिंक असतो तो छान मस्त फ्राय होतो तो आणि मस्त फुगतो पण व्यवस्थित. तर तो पण मी व्यवस्थित असा सगळा फ्राय करून घेतला होता. इथं हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे आहेत ना आता हे काय आहे, मेथी ती. तर ही मेथी मी काय केली आहे आदल्या दिवशी ना, जसं आता उद्या आपल्याला लाडू बनवायचे आहेत ना, मी आदल्या दिवशीच काय केलं, भाजून घेतले ह्या मेथ्या. आणि भाजून घेतल्यानंतर आहेत ना त्याची पावडर केली मिक्सरमध्ये आणि पावडर करून आहेत ना गुळाचं पाणी केलं आणि गुळाच्या पाण्यामध्ये हे भिजत घातलंय. म्हणजे काय होतं, जर कडवटपणा असतात ना तो अजिबात लागत नाही या मेथ्यांमुळे आणि जेवढं पौष्टिकपणा असतात ना तो आपल्या शरीराला भेटतो. म्हणून आहेत ना ह्या आपल्या लाडूमध्ये आहेत ना तर नक्कीच घालायचं आहे आपल्याला, ह्या मेथ्या आहेत ना घालायच्याच आहे, कारण त्याच्याशिवाय लाडूला अजिबात पण चव नाही, शोच नाही लाडूला. तर म्हणून ती मेथी घालायचीच आहे, पण ह्या प्रकारे जर घातली तर अजिबात कडू लागत नाही. आणि जे तूप आपल्याला तापलेलं होतं ना त्याच्यामध्ये ना मी हे सर्व इथं आपलं जे गुळ होता तो घालून घेत होती. आणि गुळ आपल्याला असं शिजवायचं नाही, पण काय करायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी ना आपल्याला तूप घालणं खूपच गरजेचं आहे. आता मी इथं तूप वगैरे घालून घेतलं आणि व्यवस्थित येत ना हे मिक्स करून घेत होती. आणि मिक्स करून येत ना मिक्स करून व्यवस्थित येत नाही म्हणजे तुपामध्ये छान असं मेल्ट होऊन जातं. तर मेल्ट झाल्याने काय होतं, आपल्याला जे गुळा आपला जो गुळ आहेत ना आपल्याला ज्या ह्या सगळ्या याच्यामध्ये कालवायचा असतो ना तो छान मिक्स होतो. तर हे बघा अजून तूप याच्यामध्ये मी घालून घेतलं होतं, म्हणजे भरपूर तूप घातलं होतं मी ह्या गुळामध्ये, कारण की ना आपल्याला परत याच्यामध्ये नाही सर्व घालून घ्यायचं होतं त्याच्यामुळं. तर हे बघा इथे आहेत ना मी जे सगळं क्रश करून घेतलं ते ना मखाने वगैरे ते पण याच्यामध्ये घालून घेतले. आणि इथे आहेत ना आपले जे अक्रोड ते अक्रोडची पण पावडर करून घेतली होती. हे बघा छान बारीक अशी, जास्त बारीक म्हणजे अशी खूपच बारीक पण नाही, पण अशी दळून घेतले होते मी ते. आणि इथे आहेत ना आपले जे सनफ्लावर सीड होते ना ते पण मी असे मस्त दळून घेतलं होतं. बघा किती छान अशी क्रिस्पी पावडर झाली होती त्याची पण, म्हणजे तुपामध्ये भाजून जर घेतलं ना व्यवस्थित तर त्याची पावडर पण एकच नंबर खूपच, आणि खायला खूप छान लागतात लाडूमध्ये. पूर्ण पौष्टिक लाडू आहेत ना याच्यामुळेच बनतात हे सर्व. हे सर्व ड्रायफ्रूट एकत्र आले ना का त्याची काहीतरी चव वाढून जाते आणि त्याचे गुणधर्म पण खूप वाढून जातात. आणि हे आहेत ना आपली आळशी, त्या आळशी पण व्यवस्थित भाजून आणि त्या दळून घेतल्या होत्या. हे बघा एकच नंबर, हे खाताने दाताखाली आहेत ना एकच नंबर लागतं, त्याची चवच एकदम भन्नाट लागते खायला. तर हे सर्व मिक्स करून घेतलं होतं आणि याच्यामध्ये आहेत ना जे आपण शिजून घेतलं होतं ना तुपामध्ये ज्या आपल्या मेथ्या वगैरे होत्या त्या, तर त्या मेथ्या याच्यामध्ये घालून घेतल्या आणि त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि जरा जपायचं हाताला, कारण की काय होतं गरम असतं हे खूप, तर गरम गरमच आपल्याला याच्यात मिक्स करायचं असतं, पण जरा आधी चमच्याने वगैरे व्यवस्थित करायचं आणि हे चोळून वगैरे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे लागलं गेलं पाहिजे असं, म्हणजे पूर्ण हाताने चोळून वगैरे आधी ह्या मेथ्याचं जी आपण घेतलं होतं ते मिश्रण ते आधी मिक्स करून घ्यायचं. आणि तर काजू बदाम आणि सर्व जे तीळ वगैरे जे जेवढं जेवढं आपण जे फ्राय करून घेतलं होतं ना ते सर्व याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर हे दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण छान लागतात. हा पिस्ता पण भरपूर सारा घातलेला होता मी. आणि इथे आहेत ना जे आपलं जायफळ होतं ना ते जायफळ इथं मी किसून घालत होते. याला तर काही दळायची वगैरे गरज पडत नाही आणि जास्त घालायचं नसतं हे, कारण जास्त स्ट्रॉंग जर केलं नाही तर खायला अजिबात पण टेस्ट लागत नाही, अजिबात पण बरोबर लागत नाही. त्याच्यामुळे ना हलकंसं त्याच्यामध्ये येत ना जिथं गुळ आलात ना तिथं हे जायफळ येतच. हे बघा मी किती घातलंय, पूर्ण एक पण जायफळ घातलं नाही, एवढं मी बाजूला ठेवलंय. तर असंच आपल्याला करून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जे आहेत ना आपली जे वेलची आणि जे आपलं हे होतात ना सुंठ ते व्यवस्थित दळून घेतलं होतं. आणि दळायला मी याच्यात साखर वगैरे घातलेली होती, कारण आपल्याला हे एकदम प्युअर गुळाचे बनवायचे होते म्हणून त्याच्यामध्ये पण मी साखर घातलेली नव्हती, डायरेक्टली दळून घेतलं. आणि जेवढं बारीक निघाल तेवढं मी चाळून घेतलं चाळणीने, याच्यामध्ये घालून घेतलं सर्व आणि बाकीचं चहामध्ये यूज होऊन जातं ते आपल्या. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि हे आहेत ना आपला जो डिंक होतात ना तो डिंक हातानेच क्रश करून घेतला होता, कारण की तो आहेत ना दळायची वगैरे गरज पडत नाही, कारण त्यात सगळं तूप तूप असतं आणि सगळं ते असं चिकट चिकट होऊन जातं म्हणून. तर हे बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे आता व्यवस्थित मिक्स करून झालं होतं आणि मी ना आळं करून घेतलं एक. आणि आळं केल्यानंतर काय करायचंय, हे जे आपण जो गूळ शिजून घेतोय, म्हणजे जो गूळ मेल्ट करून घेतोय ना, तो गुळ हे बघा आता किती छान असं झालाय ना. गुळ असा आपण जास्त असं हे करून घेतला नाही, फक्त तो मेल्ट करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये अजून आपल्याला तूप घालून घ्यायचे. आता परत मी जवळजवळ ना अर्धा किलो तूप याच्यामध्ये घालून घेतलं. आधी पण एवढं घातलेलं होतं आणि आता परत एवढं घालून घेतलेत. म्हणजे भरपूर जवळजवळ 2 ते 2.5 किलो तूप मला इथे लागलेले आहेत. तर सर्व तूप याच्यात आधीच घालून घ्यायचे, कारण की काय होतं, आधी जर घातलं ना नंतर घालायला टेन्शन राहत नाही. हे सगळं तूप असं मेल्ट वगैरे करून घ्यायचं ना. आता काय थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसाने काय होतं माहिती का, तूप वगैरे जर कमी झालं ना आपल्याला लाडूमध्ये, तर मग येत ना बांधायला इतका प्रॉब्लेम येतो ना, खूपच प्रॉब्लेम येतो बांधायला. अजिबात लाडू असे बांधता वगैरे येते नाही आणि पटकन गार होऊन जातं. त्याच्यामुळे येत ना आधीच आपण येत ना हे तुपाचं माप वगैरे येत ना सगळं व्यवस्थित घ्यायचं आहे. हे बघा छान असं ओतून घेतलं होतं मी याच्यामध्ये, सर्व सर्व काढून घेतलं होतं. तर बघू शकता तुम्ही मस्त असं गरम वगैरे करून. आणि याच्यामध्ये ना जरा काळजी घ्यायची, अजिबात पण हात वगैरे घालायचा नाही, कारण की ना हे थोडं जरी हाताला लटकलं ना की डायरेक्ट ते फोडच काढतं, म्हणजे डायरेक्ट हाताला फोडच येतात, एवढं ते गुळाचा चटका बेकार बसतो. म्हणून येत ना अजिबात पण त्याच्यामध्ये हात वगैरे घालायचा नाही. उन्हातलीने वगैरे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर येत ना नंतर हात घालाय बसतात चटके, पण मग एवढं नाही हात घालायजोगं करायचं आहे, कारण की काय होतं हे गरम गरमच बांधायला लागतं, गार झालं ना त्याचे लाडू अजिबात जमत नाही. बघा इथे मी ग्लव्स घालून घेतले ते हातामध्ये आणि पटपट लाडू बांधून घेत होती. हे बघा सर्व लाडू मी येत ना आता डायरेक्ट कॅमेरा वगैरे सगळं बाजूला ठेवून दिला ना, आधी लाडू बांधून घेतले, कारण की मला माहिती गार जर झालं तर अजिबात लाडू बनणार नाही. हे बघा सर्व लाडू इथं मी बनवून घेतले होते, खूपच छान झाले होते. अजिबात नाही हं, असं कोणाला वाटत असेल की लाडू झटपट तयार होतात, अजिबात झटपट तयार होत नाही, कारण की त्याला त्याच्या मागे भरपूर मेहनत असते, खूपच मेहनत असते याच्या मागे. ते सगळं त्याचे बिया वगैरे काढायच्या, परत ते कुटायचं वगैरे, दळून आणायचं, हे सर्व मिक्स करायचं, सगळं फ्राय करायचं, किती तामझाम असताना असे सहज वगैरे बनत नाही, त्याचे खूप झटपट लाडू होत नाही.
असेच पारंपरिक आणि टेस्टी व्हिडिओ बनवायसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे इथनं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण असे व्हिडिओ आहेत ना एकदम महत्त्वाचे अपलोड करत असतात माझ्या चॅनलवर, त्याचं नोटिफिकेशन होतं ते तुम्हाला भेटेल. तर भेटूया आता अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.